मला म्हणतात, चिडवतात चिडवतात हो, मी जातीवादी. तुम्ही म्हणता बामणानं बामणाचे कामं करावं, ओबीसीच्या नावानं कुणबी समाजानं काम करावं, का आम्ही तेल्याचं काम नाही करावं? आम्ही आमच्या समाजाचं काम करतो. हजारो वर्षाची वर्णव्यवस्था आहे, त्या वर्णव्यवस्थेमध्ये शेंडी घालून त्यांनी आपलं उच्चपण दाखवलं, आम्ही आमच्या तेल्यानं का नाही करू शकत? प्रत्येकाने आपापल्या समाजाचा विचार केला. धनगर समाज पहा कसे रस्त्यावर उतरतात समाजासाठी. प्रत्येक समाज येतो. आता छगनजी भुजबळ ओबीसीच्या नावाने माळी समाजाचं काम करतात, करतात की ना सर्वांनाच माहिती. आम्ही ओबीसीचं आज केदार साहेब म्हणेच नाही मला, मी म्हणे तुम्ही म्हणे ओबीसी म्हणा, नाही म्हटलं सर मी तेलीच म्हणतो, मी ओबीसी नाही, तुम्ही म्हणा म्हणलं, कारण तुमचं राजकारण ओबीसी आहे म्हटलं, का आरक्षण तर असं माझं काम आहे, दूरवर एच एम टी करत राहील, बस एवढंच बोलतो. धन्यवाद. गुरुजीचं पण आज बातमी पाहून गुरुजी आहे माझ्यासोबत, तुम्ही लोक सोबत जेव्हा राहतात तर मला एनर्जी येते आणि एनर्जी हे समाजकार्यानं एक ईश्वरीय कार्य म्हणून करतो आणि करत राहील. माझे जे दुःख दर्द आहे, ज्यावेळेस माझ्यावर वेळ होता, भलाही तो आज व्यक्ती चुकीचा वागत असेल, पण त्या व्यक्तीने माझ्यासाठी केलं. कुण साहेब राय, अनिल दागाजींनी राय, शरदराव, ज्यावेळेस माझ्यावर हमले झाले त्यावेळेस हे लोक रात्री दोन वाजता माझ्यासाठी उठून उभे झाले, तर मी त्यांना विसरणार नाही. भलाही माझ्या बाऱ्यामध्ये कोण का भडकवतोय का करतोय, पण माझ्यासाठी अर्ध्या रात्री धावून आलेल्या माणसाला मी कधी विसरत नाही, विसरणार नाही. कारण मी समाजकार्य करतो, करत राहील, अजून करत राहील. जेवढे चिमटे घेईन तेवढे चिमटे माझ्या याच्यातून अजून जास्त एनर्जी मिळेल. धन्यवाद, धन्यवाद.